शेतकरी मित्रांनो, तर आज आपण औरंगपूर या गावामध्ये आलो आहोत. तर आज हे बघू शकता इकडे ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टरनी रोटा मारलाय ऊसामध्ये. तर आंतरपीक म्हणून आज तो शेतकरी आज हरितमा लावणार आहे. ते शेतकरी हरितमा म्हणजे काय? हरितमा म्हणजे हायब्रिड धन्याचं बी आहे. हे धन्याचं बी लावणार आहे. तर आपण त्यांच्याकडून सगळी माहिती घेणार आहोतच. तर हरितमा म्हणजे हायब्रिड बी मध्ये बरेच प्रकार आहेत. तर मित्रांनो बघू शकता बा, याच्यात जर्मिनेशन हे 65% आहे आणि हीच हरितमाची वैशिष्ट्य आहे याचे. आणि याची 65% म्हणजे याचे 100 बियांमध्ये 65% बिया या उगतात. तर हे शेतकरी बी लावून राहिले धन्याचं हायब्रिड.
रोहिदास भोईर.
तर आता हे बी आपण लावू राहिलोय, हे ऊसामध्ये आंतरपीक म्हणून लावू राहिलोय. तर आता ट्रॅक्टरचा रोटा मारल्यानंतर तुम्ही काय काय केलंय त्याच्यात?
वरखत टाकले.
वरखत टाकले. कोणतं कोणतं टाकलंय?
15-15 super fast.
हे बी लावणार आहे आपण, ते कोणत्या यंत्राने लावणार आहे?
हा. टोकन यंत्रणे.
आणि टोकन यंत्र आपण आणलंय, ते किती अंतरावर बी टाकतंय?
ते
6 इंचावर. 6 इंचावर टाकतंय.
हा हा.
आणि किती बी टाकतंय एका याला? किती बी पडतंय?
11-12 हे पडते.
11-12 बी पडतंय.
हा हा.
आणि मग एवढं जास्त बी का बरं टाकू राहील तुम्ही?
आता हे उन्हाळा असल्यामुळं आता.
उन्हाळा असल्यामुळं ते. याच्यानंतर तुम्ही ते ओरखट टाकलंय, ओरखट तुम्ही लावायच्या अगोदर टाकलंय, याचा फायदा काय?
ते उतारा चांगला होऊन.
उतार चांगला होतो का ओरखट जास्त लवकर टाकल्यामुळं?
हा हा. नाही नाही, मग सुपर फास्ट उतारा चांगला होतो मग.
हा, सुपर फॉस्फेट आणि 15-15 टाकल्यामुळे उतार पण चांगला होतो आणि उगवेपर्यंत लागू होतं.
चांगला होतो. हिरवं पण राहते, लागू होता.
आणि मग आता जे टोकन यंत्र टाकलंय तुम्ही, टोकन यंत्रच का वापरू राहिले?
बचत, माणसांची बचत.
माणसं वाचतात त्यांनी, उन्हाळा चालू आहे आणि मग म्हणजे माणसांची बचत होते या टोकन यंत्रामुळे.
हा, उन्हाळा चालू एक तर. हा.
किती माणसांची बचत होत असेल आता?
तरी ते बिगा भरला 5-6 माणसं लागते दिवसभर.
हा, ते आपलं एका 2-2.5 तासात होऊन जाते.
ते 2-2.5 तासात होऊन जाते. हा हा.
तर मित्रांनो बघू आता हे बी कसं टाकतात, कसं लावतात, किती लाईनी टाकतात, 4 फुटी सरीमध्ये किती लाईनी बसवतात, हे मध्ये खोड्यामध्ये आपण आंतरपीक घेणार आहोत. तर बघू आपण व्हिडिओच्या माध्यमातून कसं लावू राहिले हे बी.
चला.
चला. तर मित्रांनो बघू शकता टपाटप बी पडू राहिले आणि एवढ्या फास्ट मध्ये चालतंय हे बा. हे ऊसाचं क्षेत्र आहे, आंतरपीक लावायचं काम चालू आहे. आणि याच्यामध्ये आपण यांनी 3 लाईनी लावल्यात. बघू आपण जरा. मित्रांनो एवढं बी पडतंय. इथं एक लाईन लावली आणि एक इथं लावली, एक इथं लावली आणि एक ह्या काढायला लावली. बघू शकता किती पटापट चालू आहे मित्रांनो. लगेच पाणी लावलेलं आहे असं तुम्हाला जे आंतरपीक कसं वाटलंय, तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.